दोघांची पक्षीय भूमिका तुम्ही सर्वांनी पाहिली. तुमच्या मीडिया प्रतिनिधींनी अतिशय प्रेम केलेलं आहे या सगळ्या संघर्षामध्ये. माझा संघर्ष टू व्हीलरपासून इथपर्यंत तुम्ही पाहिला, हिचा संघर्ष बाकी महाराष्ट्रातल्या मीडियाने पाहिला आहे. परंतु हे तो असं होत असताना आम्ही प्रत्येकजण प्रत्येक भूमिकेशी प्रामाणिक राहिलो आणि सोशल मीडियाचा बळी जो असतो तो बळी आज माझी पत्नी ठरलेली आहे. ते कसं, तर त्याचे व्हिडिओज मी तुम्हाला देऊ शकतो. जे शब्द माझ्या पत्नीचे नाहीत ते शब्द तिच्या तोंडामध्ये घातले गेले. आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांविषयी आरक्षण मागतोय तुमची बायको नाही असं जे स्टेटमेंट केलं त्याचा ते हिचं नव्हतंच, माझ्या पत्नी पूजा जाधवचं नव्हतं, ते दुसऱ्यांचं होतं, ते दाखवलं गेलं. नंतर पहलगामच्या प्रक्रियेमध्ये जी काय प्रक्रिया केली त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी चुकीचं केलं, हे सगळं ते सांगल. परंतु ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला एक सांगायचं आहे की एक कार्यकर्ता म्हणून काय करून देऊ शकतो आणि कार्यकर्त्यांनी ठरवलं तर काय होतं, हे या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमधनं मी पुणे शहराला दाखवून दिलेलं आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये तयारी केली. प्रभाग क्रमांक एक मधल्या माझ्या माता भगिनी, माझे भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. प्रभाग क्रमांक एक मध्ये कुठल्याही पक्षाचा सर्वे बघितला तर त्या सर्वेमध्ये आम्ही प्लस होतो. तिथं काय समीकरणं झाली, निष्ठावंताला संधी दिली, आम्ही पक्षाचा निर्णयाचा स्वीकार केला. परंतु ज्या ज्या प्रभाग क्रमांक एक मधल्या व्यक्तीने